सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवलेला आहे केक. आरुष 2-3 दिवस झालं माझ्या मागे लागला, केक बनव केक बनव. तर मी बनवतच नव्हते, कारण लाईट दिवसभर नव्हते, अधूनमधून जायची यायची, कारण पावसाचं वातावरण आहे, वारं वगैरे सुटलं का लाईट जायची. मग केकला कंटिन्यू लाईट लागते, केक थंड व्हायला, क्रीम फेटायला, म्हणजे लाईटशी संबंधित केक आहे. म्हणजे लाईट असेल तर केक व्यवस्थित लागतो आणि मॅरिट पण छान असा होतो. तरी इथं मी पातेल्यामध्ये केकची लादी शिजवून घेतली, क्रीम पण फेटून ठेवली. आता हा केक फ्रीजमध्ये ठेवते थंड व्हायला. लादी मस्त अशी थंड झाली की आपण केक बनवूया. पण आरुष खेळायला गेलाय, बघूया आल्यानंतर त्याचे रिॲक्शन काय आहे. मी त्याला बोलणार की केक बनवला नाही. तर तो आलाय आता, हातपाय तोंड धुतोय. तर चला जाऊया त्याच्याकडं. धुलं का हातपाय तोंड? धुलं? मी केक नाही बनवला. केक नाही बनवला. काय आणले तू? कोणासाठी आणले? माझ्यासाठी. टावेल खाली ठेव ना. हां, काय आणले दाखव. वाव, छान छान, thank you. तुला कसं सुचलं मम्मासाठी फुलं न्यावी म्हणून? होय रे?
अजून एक होतं, त्या कळी होती ग म्हणून आणलं.
काय होतं?
कळी.
कळी होती फुलाला म्हणून ते तोडलं नाही. बरं ठीक आहे, पण मी केक नाही बनवला तुझ्यासाठी. आता काय करायचं? केक नाही बनवला मी. आ
बनव केक. केक
बनवणार मी तुझ्यासाठी केक. आरुष काय म्हणते मी? आरुष केक नाही बनवला मी.
बनव.
नाही बनवणार.
बनव. बनव.
काय मी का बनवू तुझ्यासाठी केक? तू बनव माझ्यासाठी केक. बनवतो का? ऐक की, ऐक की मी काय सांगते. माझं सगळं काम ऐकणार का?
हा.
ऐकणार?
हा.
आणि हे करणार का, काय म्हणते तर होमवर्क करणार का? मग बनवू का केक?
हा.
चालते, चल बनवते केक. उठ.
काय बनवू मी? का बनवू केक? हा, काय काय केक? काय बघा कसा मध्ये मध्ये करतोय. अगोदर बाळा टाकून घे अशी.
अशी टाक काय?
अशी टाकून घे क्रीम. थांब, चमचा भरून घे ना. बस बस झाली.
तिने दिशी आणून टाकली होती.
चल बा, स्क्रॅपर फिरवून घ्यायच्यावर.
आज मी बनवणार आहे केक माझ्यासाठी.
तुझ्यासाठी.
कुठे टाक ना क्रायपर दुसरा टाक ना.
लेअर म्हणायचं, स्क्रॅपर नाही म्हणायचं त्याला.
लेअर टाक ना दुसरा. अशी टाकायची असते का लेअर?
चल लावून घे. तुला फिनिशिंग जमल का बाळा? मी करते ना फिनिशिंग.
नाही.
तू मोबाईल पकड बा, मी फिनिशिंग करते.
मी आता एवढंच करणार होते.
बस झालं.
मी आता क्रॅपर फिरवून.
थांब ना, थांब ना, क्रीम पसरवू दे ना.
तू क्रॅपर.
क्रीम कोणी खाल्ली?
मी. आता आता घ्यायचं. आता काय फुलं काढायची?
हां, असं असतं का फिनिशिंग? चल मी करू दे फिनिशिंग मला. सर बाजूला ते ठेव स्क्रॅपर.
क्रॅपर कुठं ठेवायला?
इथं ठेव साईडला.
नाही, ह्याच्यात ठेवायचं असतं.
त्याच्यात नाही ठेवायचं बाळा.
ह्याच्यात इथं ना, मला एकदा टाकू दे.
चल मोबाईल पकड. नंतर ना फुल एक काढायला देते मी. शाना बाळ आहे, पकड मोबाईल.
तुला पहिलं भरून. भरून.